सत्त्याण्णव किलोची सेमीफायनलची कुस्ती. यानंतर मॅट विभाग थांबणार आहे. फायनलच्या कुस्त्या बरोबर सहा वाजता सुरू होतील. सर्व फायनलला आलेल्या मल्लांनी नोंद घ्यायचे, कोचेस, पालक वाजतात.
फायनल चालू आहे. ओम वाघ नगर लाल पट्टी व पलाश ठाणगे नगर निळे पट्टी.
मॅट विभाग आण्णा गायकवाड श्रीगोंदा रेड कास्ट्यूम मध्ये, राम वणे ब्लू कास्ट्यूम मध्ये.
बरोबर आहे अण्णा. बरोबर आहे.
सुंदर अशी कुस्ती. युवराज सर
बोला.
कुस्तीची इकडं मॅट विभाग, मॅट विभाग.
बरोबर आहे अण्णा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा बरोबर आहे. व्हिडिओ काढतो.
एक कुस्ती.
काढ मग. तर व्हिडिओ.
रेड कॉस्ट्यूम मध्ये आण्णा गायकवाड श्रीगोंद्याचा पैलवान,
बरोबर आहे.
ब्लू कास्ट्यूम मध्ये राम वणे राहुरी.
राम वणे पैलवान राहुरीचा पैलवान अशी तुफानी कुस्ती.
बरोबर आहे. हा.
पलीकड आक्रमक झालेले आण्णा गायकवाड. सागर सर पंचाच्या भूमिकेमध्ये, साईट पंच
बरोबर आहे अण्णा.
विकी नायकल सर.
साईड यश मधने, साईड पंचाच्या भूमिकेत यश मधने.
विवेक नायकल, विवेक.
बरोबर हा. काय नाही, काय नाही, चल.
यश मध्ये. हा.
शाबाश फॅशन.
फिसलकड लक्ष द्या.
बरोबर आहे अण्णा. हा सर हेड, सर हेड. शाबाश, बरोबर आहे अण्णा. काय नाही, चल. हा शाबाश, शाबाश, शाबाश. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही करायचं अण्णा. हेडअप राहुल. शाबाश. हा बरोबर आहे.
मी इथे व्हिडिओ काढत आहे आणि ते इकडे बघत आहे.
शाबाश, शाबाश. काय नाही करायचं अण्णा.
वो वो
शाबाश, शाबाश, शाबाश. ढकल अण्णा. शाबाश, शाबाश. दाब, दाब, दाब अण्णा, दाब, दाब. शाबाश. बरोबर आहे. जागेवर आतमध्ये फिर अण्णा.
अण्णा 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 बघ.
बरोबर आहे अण्णा. काय नाही करायचं, जागेवर खेळायचं.
ओय, वाम्या बघ ओय. आपल्या टार्गेटला वाम्या.
कुस्तीच्या व्यतिरिक्त बाहेरून कुणी बोलू नका.
संपलेल्या कुस्तीमध्ये
शाबास.
लाल पट्टी धारण केलेले ओम वाघ विजय पुढील फेरीत प्रवेश, फायनल मध्ये प्रवेश. त्यानंतर एकसष्ट किलो दुसरी सेमी फायनल युवराज मुरकुटे कर्जत लाल पट्टी,
बरोबर आहे अण्णा.
लाल पट्ट्या, लाल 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 पट्टी.
प्रज्वल वाघमोडे नगर निळी पट्टी. एकसष्ट किलो नंतर
युवराज, प्रज्वल, आतिया माती विभागात एक तगडा कुस्ती लागती.
बरोबर आहे अण्णा. हा काय नाही काय नाही.
छोट्या गटातील एक कुस्ती. मॅट
एकसष्ट किलो नंतर ब्याण्णव किलो माती विभाग कौस्तुभ आंबेकर नगर लालपट्टी, उमेश शिंदे जामखेड निळीपट्टी, अर्जुन फुलमाळे जामखेड लालपट्टी, सुधीर गावडे कर्जत निळीपट्टी.
मॅट विभागावर चालू कुस्तीचे गुणफलक लाल पट्टी.
चला अजय भाऊ आजबे, दशरथ भाऊ गव्हाणे, अशोक मामा घोडके,
अय मधून काय काढला?
तीस सेकंदाची विश्रांती समाप्त.
चला
दरम्यान कुस्ती समोर
लालेली.
चला रावसाहेब कर्डिले पाटील चला.
शाबास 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 अण्णा, शाबास शाबास.
निळे निळे.
वणी विरुद्ध गायकवाड असा
अशोक भाऊ.
मी लाल साठी फोटो काढतोय.
मुकाबला.
काय काय? लाल लाल साठी फोटो काढतोय.
एक गुणाची कमाई.
काय नाही काय नाही अण्णा, बरोबर आहे अण्णा.
रेड झोनचा गुण.
वाडा वाडा वाडा.
दोन अनुभवसिद्ध
बरोबर आहे
कोणता मोबाईल आहे रे?
पैलवान,
अण्णा. आतून
मोबाईल कोणता आहे?
दोघांनाही स्पर्धेतला दांडगा अनुभव.
ठेवायचं. काय नाही अण्णा, खाली.
दोन कॅमेऱ्याचा मोबाईल आहे.
हा बरोबर, दमलाय अण्णा ते,
डोक्याच्या विचाराने दोघेही कुस्ती करताय.
दमलाय अण्णा, बरोबर आहे. हा बरोबर जागेवर. हा
डाव प्रतिडाव चालू आहे.
मान्यवरांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे. मयूर तू पण थांब ना.
शाबास शाबास अण्णा, बरोबर आहे. हा बरोबर आहे अण्णा, बरोबर आहे अण्णा.
अजय भाऊ आजबे, पोपट भाऊ शिंदे, रावसाहेब कर्डिले व संजय काका शेळके पाटील.
मार अण्णा, काय नाही करायची. हा बरोबर आहे अण्णा.
कुस्ती क्षेत्रातील रावसाहेब कारले सॉरी
हा
पंडित माणसं ही.
हो नगर जिल्ह्यातील पंडित मानव.
काय नाही अण्णा, बरोबर आहे.
शाबास.
आतून आत ठेवायचं अण्णा.
मी आलो शाळेत.
हा बरोबर आहे अण्णा. हा
अय, मध्ये न जाऊ, मागून जा माय.
वो चालतो चार.
काय नाही काय नाही.
रेड पट्टीमध्ये युवराज मुरकुटे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी गायकवाड, हसन भाऊ राजे, अजित भाऊ
शाबास अण्णा, बरोबर आहे.
वाघ,
अय, तो ना घेतलं रुद्राक्ष वाघ तिथं.
तसेच मांडवे येथून आलेले सुभाष भाऊ बीडकर यांच्या हस्ते पुढची कुस्ती लागेल.
शाबास अण्णा, बरोबर आहे.
घेतला आता.
चल झालंय.
गेल्या तीन तासापासून
ए व्हिडिओ काढ.
कुस्तीवरती प्रेम करणारी ही दोन माणसं, ज्या माणसाने अनेक पैलवान तयार केले, ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा गुढे पाटील.
शाबास. काय नाही नाही अण्णा, काय नाही. शाबास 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 शाबास.
संपलेल्या कुस्तीमध्ये
लाल आठ निळा शून्य. चालू कुस्ती.
लाल पट्टी धारण केलेले युवराज मुरकुटे कर्जत विजयी, फायनल मध्ये प्रवेश.
अण्णा.
ब्याण्णव किलो माती विभाग कौस्तुभ आंबेकर नगर लालपट्टी, उमेश शिंदे जामखेड निळीपट्टी.
ओय अण्णा. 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 ओय अण्णा.
दोघांनाही पहिला पुकार. कौस्तुभ आंबेकर लालपट्टी,
अण्णा. ओय अण्णा.
उमेश शिंदे जामखेड निळीपट्टी.
दोन.
उमेश शिंदे जामखेड निळीपट्टी दुसरा पुकार.
या कुस्ती क्षेत्रात मोठी मोठं योगदान असलेली दोन माणसं गेल्या तीन तासापासून कुस्तीचा स्पर्धा बघताय.
ही कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करतो.
बरोबर आहे अण्णा, पायात लक्ष ठेवायचं.
संभाजीराजे कुस्ती केंद्राचे वस्ताद संदीप भाऊ कर्डिले, संदीप भाऊ गायकवाड, हसन राजे शेख ठाकूरजी तसेच अजित भाऊ वाघ, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य.
व्याशो. शाबास. काय ना अण्णा. शाबास अण्णा. उकराटी कुत्त्यांचं आपल्याला कमी टाइम
ब्याण्णव किलो कौस्तुभ आंबेकर नगर लालपट्टी व उमेश शिंदे जामखेड निळीपट्टी.
रोंडे आता कॅमेरे म्हणजे तोंड येत नाही. नाही नाही, मग एकच दिलंय. बरोबर आहे अण्णा. असं वर घे वर.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशीम परिधान केलेले आण्णा गायकवाड श्रीगोंदा.